नितवडे खेडगे येथील सवतकडा साखळी धबधबे पर्यटन विकास आणि कामांचा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते शुभारंभ. आज कोल्हापूर जिल्ह्यातील निसर्गरम्य सवतकडा धबधबा येथे पर्यटन विकासाच्या कामाचा शुभारंभ व धबधब्याचे अधिकृत उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशरावजी आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी कोल्हापूर वन विभागाचे उप वन संरक्षक धैर्यशील पाटील, सहाय्यक वन संरक्षक विलास काळे, गारगोटी वनक्षेत्राचे वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक उपस्थित होते. धबधबा आता पर्यटकांसाठी अधिकृतपणे खुला करण्यात आला आहे. परिसराच्या सौंदर्यशास्त्र, पर्यावरणीय संवर्धन, सुरक्षितता आणि स्थानिक रोजगाराच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी तत्कालीन मुख्य वनसंरक्षक आर रामानुज तसेच जी गुरुप्रसाद, उप वनसंरक्षक कोल्हापूर, तसेच नवनाथ कांबळे, तत्कालीन सहाय्यक वनसंरक्षक कोल्हापूर, अविनाश तायनाक, वनक्षेत्रपाल गारगोटी, तसेच जिल्हा नियोजन समिती सदस्य यशवंत उर्फ बाबा नांदेकर यांनी विशेष पुढाकार घेऊन मार्गदर्शन आणि सहकार्य केले. त्यांच्या मोलाच्या प्रयत्नामुळे सदर काम मार्गी लागले, याचा उल्लेख या प्रसंगी विशेषतः करण्यात आला. यावेळी उपस्थित कोकण केसरी के जी नांदेकर, संदीप वरंडेकर, कीर्ती देसाई, माजी सरपंच सर्जेराव पाटील, अजितराव देसाई, दिगंबर पोद्दार, बाजीराव देसाई, राजू सावकार, शहाजी देसाई, गणेश देसाई, शिवसेना तालुका अध्यक्ष संग्रामसिंह सावंत, गारगोटीचे सरपंच प्रशांत भुई, गारगोटीचे माजी डेप्युटी सरपंच अरुणभाई शिंदे, मानसिंग पाटील, भगवान पाटील, संजय देसाई, संदीप गुरव आदी उपस्थित होते. सवतकडा धबधब्याच्या विकासासाठी वन विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था आणि पर्यावरणप्रेमी मंडळी एकत्र येऊन एक सकारात्मक उपक्रम राबवत आहेत. यामुळे हे ठिकाण भविष्यात कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे निसर्गरम्य असे पर्यटन केंद्र म्हणून ओळखले जाईल. या उद्घाटनास आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाशराव आबिटकर, त्याचबरोबर धैर्यशील पाटील, उप वनसंरक्षक कोल्हापूर, विलास काळे, सहाय्यक वनसंरक्षक कोल्हापूर, अविनाश तायनाक, वनक्षेत्रपाल गारगोटी, राजेश चौगले, वनक्षेत्रपाल कडगाव, विशाल पाटील, वनक्षेत्रपाल राधानगरी, नितवडे खेडगे एरंडपे दोनवडे सरपंच, इतर सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच महिला व पत्रकार, वन क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी तसेच पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी सदरचा धबधबा पर्यटकांसाठी खुला करण्यात आला असून पर्यटकांनी सदर धबधब्याचा आनंद घ्यावा व आनंद घेताना वन विभागाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे व काळजी घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. Live Maharashtra nine, Bhudargad.